आज कुठेही बघा, कोणीही प्लॉटिंगचा व्यवहार करत नाहीत. आज जतमध्ये आम्ही जगताप साहेबांना सांगतो की जगताप साहेबांनी फक्त लॉज हॉटेल एवढंच काढल्यात म्हणून आम्ही जगताप साहेबांच्या नावानं ओरडत होतो. आम्ही त्याला दादांच्या भाषणात बी बोललो होतो, तर परत तीच पुनरावृत्ती झाली. इथं तिने बी हॉटेल आणि लॉजेस काढल्या दादाने बी. एवढंच की जगताप साहेबांनी स्वतः जागा विकत घेतली होती, हिने शासनाची जागा ढापून घेतली. चालली काय? जिथं गाळे काढलात, आपल्या जतचा मोठा हायवे रोड, ह्याला सगळ्यात मोठे कारणीभूत नाना शिंदे, सगळ्यात मोठं कारणीभूत नाना शिंदे. फक्त भाषणात आपलं बडबडते, आकडेवारी सांगते, ह्याच्यावर काही करत नाही, दुसरं काहीच करत नाही. फक्त नाना शिंदेचे गाळे वाचवण्यासाठी जच वाटोळ केलं. आज इथं जर आपण गेला, इकडच्या कारंडीच्या साईडला गटर कुठं पुतरा बघा आणि इकडच्या ज्याला मार्केट कमिटी साईडला गटर कुठं पुतरा बघा. म्हणजे काही तर जगताप साहेब आणि हे आपले विक्रमदादा बसून आपल्या दोन चार कार्यकर्त्यांना, लय नाही, दोन चार कार्यकर्त्यांचं गाळं वाचवण्यासाठी तेवढे केलेले आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जगताप साहेबांनी पाणी तर कधी आणलं नाही तर सांगतात, आणि दादानी शेठ आम्हीच तुमच्यावरती फाईल दिली होती 77 कोटी रुपयाची. शेठ सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्या फाईलसाठी पाण्यासाठी 5दा बैठक झालं, मुंबईला 5दा बैठक झाली. बन्ननो साहेब त्याला साक्षीला आहेत. त्याला विक्रमदादाने सांगितले ह्या पाण्याची गडबड करू नका, ह्याचा आपल्याला काही फायदा नाही. बन्नो साहेब साक्षीला आहेत, महादेव कोळी तर साक्षीला आहेत, इराणा निडून साक्षीला आहेत. आपले त्याला पाठिंबाचे BDO साहेब होते, त्यांनी सांगितले होते जी आपली पाण्याची पाईपलाईन आहे, पाठिंबाचे आपले मुख्याधिकारी वाघमोडे साहेब आहेत, त्यांना कधीही विचारा, फक्त जयंत पाटील साहेबांनी आणि विक्रमदादांनी पाईपलाईन अडवली आपली, फक्त दोघांनी. आता म्हणतात की आता आम्ही आणले, आम्ही आणले, फाईल कोणाबद्दल गेली ती फक्त मला माहीत आणि मुख्याधिकारी माहीत आणि शेटला माहीत, बाकीचं कुणाला माहीत नाही. आणि दादाने आता विकास केला आहे, फक्त आता कुणाच्या वार्डात किती विकास केला आहे का दादाने स्वतःचा घरचा विकास केला ते दादाने सांगावं, बाकीचं काही नाही. शेठ जे आता आपण 16 कोटी रुपये आणले होते, सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा होता व्यंकेश्वर मंदिर आपलं पुरातन मंदिर आहे. व्यंकेश्वर मंदिर पुरातन मंदिर, तिथं पाणी साठते, तिथून पाणी गटर बाहेर काढण्यासाठी 30 लाख रुपये आणलेत, लिंगायत समाजासाठी 45 लाख रुपये आणलेत, वडर समाजासाठी 30 लाख रुपये आणलेत, चर्मकार समाजासाठी 30 लाख रुपये आणलेत, बेलदार समाजासाठी 20 लाख रुपये आणलेत. आज आमचा परीट समाजाला कोण विचारलं, बारीक समाज आहे शेठ, आपण त्यांना जागा देऊन त्यांना 20 लाख रुपये दिलेत. आज जतमध्ये प्रजापती ब्रह्मकुमार आहेत, त्यांच्यासाठी 20 लाख रुपये आणलेत. असा निधीचा आमच्याकडे पाडा आहे, त्यांनी निधीचा पाडा वाचून द्यावा आम्हाला. फक्त काय झाले, काम काय करायचं ना तर मी केले म्हणायचं.
फक्त एवढंच माहिती आहे. आयत्या वेळात नागोबा म्हणल्यासारखे दोन्ही आमदार आहेत, त्या जगतासाहेब जास्त आहेत. काय केलं तरी मीच केली. पाणी पाठीमागे 94ला मीच आणली. पाठीमागं मी लय आमदाराचं काम आहे की मी लय केली. मग तुम्ही आमदार असताना काय काम केलं नाही जगताप साहेब? आज अण्णा भिसे त्यांच्याकडे होतेच. आज अण्णा भिसेंची एकाची अण्णा भिसेन गटर त्यांना भरपूर वेळा सांगितली होती का हो अण्णा, बरोबर आहे का? कारण साधी बायपासची गटर करायची झाली नाही त्यांना, कारण त्या गटरीच्या पाण्यामुळे अनेकांच्या घरात पाणी जाते, संसार उद्ध्वस्त होत्यात. खरं जगताप साहेबांना ते करायचं झालं नाही. कारण स्वतःच्या हॉटेलकडे जायला रस्ता मात्र चांगला केला, डांबरी रस्ता. स्वतःच्या ज्या हिल स्टेशनला जायला डांबरी रस्ता एक नंबर चकचकीत केलाय. जसं परवा हिने म्हणले ते सदाभाऊ खोत, तसं जगताप साहेबांनी आपल्या गाडीच्या कलरगत रस्ता करून टाकला, काय हे केला नाही. ह्या सर्व गोष्टी असताना जतच्या विकासासाठी शेठ अजून एक आम्हाला आपल्याकडून निधी गेलेलाच आहे, तो आलेला आहे. जतच्या नगरपरिषदेसाठी 10 कोटी रुपये बिल्डिंगसाठी तेवढं आपण पाठवून दिलेलंच आहे. जतची बिल्डिंग ही 10 कोटीची झाल्यावर आणि जतच्या महिलांसाठी उद्योगधंद्यासाठी आपण शेठ काय तर करायला पाहिजेत. महिलांचे कमीत कमी 100-200च्या वर बचत गट आहेत, प्रत्येक महिलांचे बचत गट आहेत. बचत गटावर काय तर कामधंदा व्हावा, महिलांसाठी काय तर हाताला काम मिळावं, तर रोज 2 रुपये मिळू देत किंवा हक्काचे मिळू देत, ह्यासाठी जतसाठी मध्ये काहीतरी झटण्याचं गरज आहे. आणि ज्यावेळेला आमचे पाटील साहेबांना उभा केलं, पाटील साहेब माझे मित्र आहेत, इथून पुढेही मित्र राहतील, त्याबद्दल काय दुमत नाही. पाटील साहेबांना फक्त बळीचा बकरा केलेला, फक्त बळीचा बकरा करून फक्त गोपीचंद पडळकरला अडवण्यासाठी काय करता येईल ह्यासाठी शेठ आज विश्वजित कदम आहेत, विशालदादा पाटील आहेत, जयंत पाटील आहेत, नंतर शरदचंद्रजी पवार साहेब आहेत, अन्य काही काँग्रेसचे नेते आहेत. ह्यांचा फक्त एकच प्रयत्न आहे की शेठ आपण आमदार झाला की पालकमंत्री झाला की आमचं काय खरं नाही. शेठ पालकमंत्री झाला का आमचं काय खरं नाही. कारण शेठ तुम्ही आता कारखाने चौकशी लावल्याच जत साखर कारखान्याची, मग आता तुम्ही जर पालकमंत्री झाला तर कारखाने चौकशी झाली तर अवघडून बसेल आहे. आणि जमदाडे साहेबांना भीती शेठ असे, तुम्ही परवा भाषणात बोलून दावला की बँकेचा भ्रष्टाचार काढणार आहे. मग जमदाडे साहेबांना भीती आहे की आता मी शेठकडे आलो आणि जर शेठ निवडून आलो तर माझा बँकेचा भ्रष्टाचार नाही घेईल. आज एवढी लोक ते पेटकरी आहेत, कुणीही पेटकऱ्यांनी सांगावं शेठ इथं सगळ्यात बसलेलं आहे ना की कुणालाही एका दुसऱ्याच्यावर गाडी घेता नाही. तुम्हाला देखील तुमच्या बहिणीने गिफ्ट दिलेली गाडी आहे, काही मित्रांनी गिफ्ट दिलेली गाडी आहे. कारण जमदाडे साहेबांना तर रेंज रोवर घेतात, 8 गाड्या आहेत जमदाडे साहेबांकडे. इन्कम काय? बँकेचा जो भ्रष्टाचार शेठ तुम्ही तेवढा लवकर काढून एकदा त्यांना लवकर आत पाठवलं तर लईच बरं होईल.
म्हणजे काय होईल, जमदार साहेबांचा खुलासा बाहेर निघेल. आणि ज्यावेळेला आमचा कारखाना जगताप साहेबांच्या जयंत पाटलांच्या गळ्यात घासात घातला शेठ, त्याच्यावर आमच्या लई जणांच्या हे कारखाना ऐकला 49 कोटी रुपयाला, अजून नगरपालिका नोंद नाही कारखाना तो. ज्यावेळेला एखादा कारखाना विकत घेतो तो नगर परिषद नोंद पाहिजे, ते नगर परिषद नोंद नाही. त्याच्यावर शेठ काय तर 218 कोटी काय तर कर्ज काढलेलं आहे असं मला कळलेलं, मी बघितलेलंच आहे की 218 कोटी कर्ज काढले. हे जमदाड साहेबांनीच मला दावलं होतं त्या दिवशी बँकेत, जमदाड साहेबांनी बोलवून चालतं, त्यामुळे ही जरा बघ जयंत पाटील साहेबांनी काय केले म्हणून. म्हणजे ज्या यांच्याकडे काय मिळालं नाही की तो आमचा वापर करायचा. फक्त जमदाडे साहेब काय म्हणतात, माझ्याकडे एवढे कार्यकर्ते आहेत तेवढे, साहेब तुमचे कार्यकर्ते तुम्हाला लक लाभो, तुमच्याकडे कोणीही कार्यकर्ता येणार नाही. जशी आज जगताप साहेबांची फळी म्हणजे अण्णा भिसे होते, तसे तुमच्याकडे आता कोणीही नाही, कोणीही नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्याला आपण एखादी गोष्ट खोटं बोलतोय, खरं किती एक खोटं बोलायला 100, एक खरं बोलायला 100 खोटी बोलायला लागतात. आणि अजून एक शेटाचा एकच प्रचार चालू आहे तुमच्या विरोधात की बिरोबाची शपथ घेतली, दुसरा कुठलाही प्रचार नाही. आता मी माझ्या आईचे बापा शपथ, माझ्या आई वडील मी बघतो की तुझं काय संमत आहे त्यात. आराध्य दैवत शेठचं, शेठ आणि बिरोबा बघून घेतील, ती एकमेकाला काय करायचं ते करतील, तुम्हाला काय करायचं आहे. मी माझ्या आई वडिला शपथ घेतो, आई वडील मी बघून घेते, गोपीचंदनी शपथ घेतली ते ते बघतात की रोज मिठ्ठ्या मारते तिथं, तरी बिरोबा त्यांचं चांगलंच करत गेले. आणि देवानं सांगितलंय एखादा गोष्ट जर चांगलं करायचं असेल तर खोटं बोलायला काय हरकत नाही. हे देवाने सांगितलेलं आहे की समाजाचं जर चांगलं होत असेल तर खोटं बोला तिथं, खरं समाजात चांगलं होत असेल तर. आणि शेठ तुमच्या एका बोलण्यानं खोटं आज महाराष्ट्रात काय तर 11 का 9 आमदार दिलेत धनगर समाजाचे आणि ओबीसी समाजाचे तर सगळीकडे दिलेत. फक्त एकच आहे त्यांचं की गोपीचंद पडळकर नको आहे, गोपीचंद पडळकर नको आहे. जसं शेठ चालू आहे माहिती आहे का, वाळव्याचा वाघ शिराळ्याचा नाग, वाळव्याचा वाघ आणि शिराळ्याचा नाग. आता आम्हाला कळले ते तर आमचे जज आहे ती रंगात पडलेले कोल्हे आहेत, मग आता इलाज नाही म्हणून आम्ही शेरच घेऊन आला आटपाडीतून, वाघ बी नको काय बी नको, चांगला जंगलाचा राजाच घेऊन आलाय. कारण ज्यावेळेला जंगलाचा राजा येतोय तेव्हा वाघांचं काही चालत नाही. फक्त म्हणायचं आहे की मी वाघ आहे, मी वाघ आहे. आमच्यात बी कार्यकर्ते लिहितात टिमू येडके वाघ, जरा थांबा आता जरा, एक एक वाघांचं काम पूर्ण होती, <coughs> सगळे वाघ होऊन काय उपयोग होईना, आमच्या आमच्याच भांडणं लागायची.
आमच्या आमच्यात भांडणं लावायला आता काही बसल्या त्याचं. आता काही जणांना शेट अजून एक आहे की काही कार्यकर्त्यांना आता त्यांचा त्रास द्यायला चालू झाला आहे. आता परवा एक कार्यकर्ता शेठचा प्रचार केला आणि त्याला जरा त्रास दिला आहे. खरं आमचं मत आहे, जरी त्रास दिला असाल, आमच्या ज्या भावाला तुम्ही बाहेर घालवला एक 15 दिवसात आम्ही जतमध्ये घेऊन येतो. सारखं अवधूतचं बोलणं असतं की आमच्या दोस्ताला बाहेर पाठवलं तर घेऊन या. देवराज सांगतात आपण बंडाचं काम 15 दिवसात करू, घेऊन येऊ त्याला, लवकर घेऊन येऊ. ज्याने ज्याने कोण कारस्थान केले वाईट काय त्यांचा कार्यक्रम बरोबर आल्यावर करू. आणि सर तुम्हाला आता जसं तुम्ही महाराष्ट्रात भराभल्याचा कार्यक्रम केला आहे, इथं पहिला करेक्ट कार्यक्रम तुम्ही जयंत पाटलांचा करा. शेट जो करेक्ट कार्यक्रम करतो त्याचाच पहिला करा. म्हणजे खालच्या जाते राहिलं जगता साहेब ते त्यांच्या नादाला शेट लागू नका, त्याला आम्ही हाय खंबीर आहे त्याला आम्ही, कारण तुम्ही तुमची ताकद वायपट घालवू नका. फक्त जयंत पाटलांचा आता कार्यक्रम केला, आता जयंत पाटील भाषणात सांगणार ते कोण आहे टिमू येडके काय बघा, तिने मला दोनदा भेटायला बी बोलवलं. फक्त शेठ तुम्ही आमचा कारखान्याचं जी आता लोकांच्या ह्याच्यावर हे बसले उतार्यावर आणि कर्ज बसलं ते तेवढं बघा. आणि कारखाना जसा लोकांच्या ताब्यात येते, आता उमदीचा लवंगाचा कारखाना शेठ तुम्ही ताब्यात हातात घेतलाय त्या काम त्याचं 17 वर्ष होऊन गेलं तुम्ही ताब्यात घेतलाय. येत्या काळात जतमध्ये अजून एक शब्द सांगतात की गुन्हेगारी वाढणार, मग इतक्या दिवस तुमच्याकडे आम्ही होतो गुन्हेगारी वाढली का? शेठ चांगला अधिकारी इथून घालवला, चांगला अधिकारी जी शेळके साहेब होते आज पेटकरी सगळं सर्व इथं आहेत, महिला भगिनी आहेत. शेळके साहेब असा अधिकारी होता की माता बहिणीचं संरक्षण रात्री अपरात्री पेटकऱ्यांचा गुंडगिरी कमी झालती, 2 नंबर धंदे कमी झालते, सगळे झालते. त्याला आमदार शेळके साहेबांना कोण घालला तुम्ही सांगा, शेळके साहेबांना कोण घाललं पेटकऱ्यांनी स्वतः विचार करावा. आणि जो आमदार असल्या शेळके साहेबासारख्याला घालू ते म्हणल्यावर त्यांना चांगला अधिकारी पाहिजे नाही काय? ज्यावेळेला आम्ही तुमच्याकडे होतो तेव्हा देव देव होतो आणि इकडं आल्यावर तर आम्ही गुंड झाली. ज्यावेळेला आम्ही दादाकडे होतो तेव्हा टिमू शेळके लय भारी शेट, हे टिमू शेळके लय भारी, कुठे बी झाला टिमोल घ्या, तुमच्याकडे आलो मी देव झालो आणि इकडं आलो गुंड झालो. म्हणजे तुम्ही इकडे इकडे आले गुंड झाला आणि तिकडे गेले देव झाला. ह्या गोष्टीला कुठेतरी विचार केला पाहिजे. आणि गुंडगिरी तुमची आहे, कोणाचे हप्ते किती आहेत शेठ? अजून एक महत्त्वाचं आहे, आमच्या सगळ्यात मोठं एक AP म्हणून अनिल पाटील म्हणते, हे अनिल पाटील नव्ह आता हे अनिल पाटील म्हणते, सांगलीचे अनिल पाटील म्हणते AP म्हणून. त्यांचा आपला एक राजकीय नेत्याला महिन्याला 15 लाख रुपये हप्ता आहे.
13 धंदे आहेत आमदारांनी त्यांना आणलेलं, ते 15 लाख रुपये. त्यांनी जरी नाही म्हणलं तरी माझा पुरावा आहे, 15 लाख रुपये. अशा गोष्टी तुम्ही करत असताना शेठला म्हणताय की शेठ, आता शेठ परवा आहे का अजूनही तुम्ही बघितलं का नाही मला माहीत नाही, तुम्हाला सभ्य पाहिजे का आरोपी पाहिजे असं तुमच्यावर स्टेटमेंट केलं होतं काँग्रेसवाल्यांनी की शेठवर 14 गुन्हे आहेत, अरे आमच्यावर बी गुन्हे आहेत. शेठ सगळ्यात महत्त्वाचं आहे तर माहीत असेल सगळ्यांना, तहसीलदार ऑफिसमधून लावलेला ट्रक डंपर तहसीलदारांना दाब देऊन तहसीलदाराच्या अंगावर घालायचा प्रयत्न करून कोणी आणला, त्याला आमदार विक्रमदादा सावंतने आणला. म्हणजे तुम्ही गुन्हा करायला लावताय. आजपत्र आम्ही बहुजन समाज येडा होतो, तुमचं ऐकून काय तर काय तर करतो, आम्ही एक झाले, एक झालं तुम्हाला बघवीन आता. त्यामुळे येत्या काळात आम्ही सर्व चांगल्या गोष्टीला प्राधान्य करणार आहे. शेठ जरा आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे आमच्या महिलांना तेवढं सुरक्षेसाठी चांगला अधिकारी लय महत्त्वाचं, कारण अपरात्री रात्री मुली असू देत, यांना जत स्कूलकडे जाता येत नाही, एसआरएमजवळ जाता येत नाही. आज महिला रात्री 12-1ला फिरायला जायचं म्हणजे जर अडचण येत्या, ह्या गोष्टीचा त्यात आम्ही देखील आढळलो तर आमच्यावर देखील गुन्हा दाखल करा. त्यामुळे येत्या काळात आपल्याला गोपीचंद पडळकर सारखाच आमदार पाहिजे. आम्ही आमचे मतभेद बाजूला ठेवल्यात आणि आता पत्रकार बंधूंना कळलं असेल की माझा टोकाचा विरोध असताना देखील मी शेटकडे आलेला आहे. त्यामुळं आता कोण सांगायची गरज नाही, कारण आज ही बॅट झाल्या स्टेटस ठेवणारच होते काही जण, बघा इथं गोपीचंद पडळकरला विरोध म्हणलेले आणि आता गोपीचंद पडळकरच्या बाजूला बोलणार आहे. तसं मी आणि गोपीचंद पडळकर दोस्त, आम्ही दोस्त काय करायचं ते करतो, तुम्ही लई बोलू नका, आम्ही दोघं काय करायचं ते करतो. आता अनिल मधने जर आमचंही बोलणं नव्हतं, नंतर आम्ही ते काय करते मधने वार्ताहर बी आमच्यावर खवळत होते, जरा आमचं आम्ही ते बघतो की जरा. त्यामुळे येत्या काळात जगताप साहेब असू दे, जमदाड साहेब असू दे, ह्यांचा सगळा पाडा भरून काढायचा आहे. आणि ह्यांचं जे गडं भरले ह्या गड्याचा पूर्ण सत्यानाश केल्या शेठ वर्षातून एकदा रावणाचा वध करतोय, ह्यांचा एकदाच करा, परत किरकिर नको आम्हाला, वर्षातून एकदा नको, एकदाच करा ह्या 23 तारखेला आणि परत यांची किरकिर नको. म्हणजे एकदा रावण त्यांचं ज्यावेळेला सारखं सारखं रावणाला मारायचं, एकदा मारला की यांचं सगळं संपतील. आमचे सुनीलभाई यायला, सुनीलभाई यांचं स्टेजवर आगमन व्हायलंय, त्यामुळे सुनीलभाईचं आगमन होतं, सगळ्यांचा टाळ्या वाजवायत, कारण शेठचे खास आणि खास ज्यावेळेला आम्ही देखील विरोध करून शेठच्या खास पाठीचे राहिलेले म्हणजे सुनील भैया. सुनील भैया म्हणजे शेठची साथ. शेठच्यासाठी सुनील भैयानी कोणाची जाटमूक केली नाही, ते म्हणजे सुनील भैया. आणि आज ते सांगायचं आहे ना जात पे ना बात पे, ना जात पे ना बात पे, ये बहुजन समाज का कारवा चला है गोपीचंद पडळकर के बात पे.
त्यामुळं गोपीचंद पडळकर साहेबांना आपण भरघोस मतांनी निवडून द्यायचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं ध्यानात ठेवा, गोपीचंद पडळकर साहेबांचं चिन्ह एक नंबरला आहे, म्हणजे आपण एक नंबरला निवडूनच येणार आहे. आणि कमळ चिन्ह आहे, नाही तर फक्त सगळेजण तिथं गोपीचंद पडळकर कुठं आहे असं बघत बसण्यापेक्षा कमळ चिन्ह महत्त्वाचं आहे. कमळ चिन्हाच्या चिन्हासमोरील बटन दाबून गोपीचंद पडळकरांना बहुमत मतांना निवडून द्यायचं आहे. आणि कमीत कमी आता विरोधक सांगतात की आम्ही आता आज आले ते 1000 मतांतर 500 मतांतर लीड नेईल. शेठ आज अण्णा भिसे आहेत, सगळ्यात महत्त्वाचं लीड जाईल मला वाटते विठ्ठलनगरला. सगळ्यात जत शहरात जास्त लीड झालं होते, कारण आप्पा पवार आहेत, परशुराम मोरे आहेत, विकास बनपटे आहेत, दुसरे पात्रोट आहेत, राम पवार आहेत, त्याच्या नंबरचं खालोखाल लीड जाईल वाटते मला अण्णा भिसेंच्या वार्डात. कारण ह्या जेवढे लीड देतील इथं जरा शेठ लईच कामं झाले. दोन वार्डाला आम्ही वाईटच टाकले कायम. आप्पा पवार बी होते, कारण हळूहळू आम्ही आप्पा पवारांच्या चंद्राला बघितले आणि अण्णाच्या वार्डात तर निधीच दिला ना आम्ही, कारण आम्हाला वर्ण आदेश असायचा आमदारांचा की अण्णाच्या वार्डात निधी देऊ नका. त्यामुळे ह्या दोन वार्डाकर प्राधान्य लक्ष द्या. शेठ सगळ्यात महत्त्वाचं, तुम्ही परवा बी तुम्हाला तुम्ही फाईलवर तुमच्यावर दिले, विट्याच्या अधिकाऱ्यांकडे आहे. आपण म्हाडाचे 2500 घरं दिलेत, 2300 घरांचं 70% काम झालेलं आहे आणि म्हाडाचा प्रकल्पाचा जागा बी आलेली, त्यामुळे त्याच्यावरती आपणच पाठपुरावा करावा. आणि शेठ सगळ्यात महत्त्वाचं गायरान जागा आहे, त्याच्यावर आपण सांगावं ती लोकांच्या नावावरचं, कारण जतमध्ये अण्णा भिसेंचं तर सगळी समाज आता कसा आहे, गरीब समाज आहे, त्यांची जागा आहे, इंदिरानगरला जागा आहे, विठ्ठलनगरला जागा आहे, आमच्या इथं रोहिदास नगरमध्ये जागा आहे. ती जागासाठी आपणच बोलावं, कारण आपल्या शब्दाला जी भेटेज आहे ती आमच्या शब्दाला नाही. आपण करतो म्हणलं की ती करताय, पुढचं कोणी आहे त्याचं भेट नाही. त्यामुळे येत्या काळात आता लई टाईम घेत बसत नाही, अजून 5 वाजूवर टायमिंग आहे, तर शेठना बोलायला लई वेळ द्यायचा आणि कोणतर कोणतर बोलायचं त्या सुनील भैया शेठची खास आल्यामुळे सुनील भैयाला बोलायला देणं गरजेचं आहे, कारण सुनील भैयाला नाही दिले की शेठ नाराज होतात, कारण सुनील भैया लय महत्त्वाचा आहे. त्यामुळं येत्या काळात आणि सगळ्यात महत्त्वाचं एकच नाव विसरलं, कसं विसरलं ह्याचं कारण सांगतो, ते जवळच असल्यामुळे त्याचं आपण मी त्याचं नाव घेतलं नाही, तेव्हा माझ्या तुमच्या सगळ्यापेक्षा जवळच आहे संतोष पात्रोट म्हणजे सतीश पात्रोट, ही तुमची नाही, ही माझी भाव आहेत, त्यामुळे त्याचं नाव विसरलो होतो. त्यामुळे माझ्या भावांचं नाव आता घेतो, तुम्ही सांगताय आपा, खरं ती माझी भाव आहे, तुमची नाही ती. त्यामुळे परसू आपा, संतोष पात्रोट आणि सतीश पात्रोट ते आपले आहेत, त्यामुळे लय विचार करू नका, ती खरं तुमच्या संगत राहतात, भाऊ माझा का राहतोय तुमच्या संगत, अशी कंडिशन तिथं बी. त्यामुळे येत्या काळात कमळ ह्या चिन्हासमोरील बटनावर दाबून आपण बहुमत मताने तर माता भगिना विनंती हात जोडून शेठ बी आपल्याला विनंती करतील. आता शेठचा मित्र म्हणून समजा, परंतु आपण शेठना कमीत कमी जत शहरातून कमीत कमी 5-1 हजार लीड द्यायचं कमीत कमी. माझं तर मत आहे शेठला प्रत्येक वार्डातून 72 ते 73% मतदान शेठला जेवढं होते त्यापेक्षा व्हायला काय अडचण नाही. त्यामुळं येत्या काळात शेठ शिमे आमदारी 100% आहे. खरं वार्ड नंबर 1 आणि 10 वर मला जास्त लक्ष ठेवा. आणि लिंगायत मशानभूमीचं काम शेठ लय महत्त्वाचं आहे. बाकीचं आम्ही बघतो, तुम्ही फक्त जैन पाटलांकडे बघा, उरलेल्या जगतापसाहेब असू दे, जमदाडे असू दे, यांचा आम्ही कार्यक्रम करतो जिथं सगळे मिळून. त्यामुळे इथं थांबतो आणि जय हिंद, जय महाराष्ट्र, नमस्कार.
धन्यवाद. यानंतर सन्माननीय सुनील भैया पवार.
आज प्रचार सभेच्या सांगतेच्या निमित्तानं इथं उपस्थित असलेले आमचे बंधू विधान परिषदेचे आमदार माननीय गोपीचंद पडळकर साहेब, आमचे जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष माजी उपाध्यक्ष पप्पू डोंगरे साहेब आणि